जे विद्यार्थी आज इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. विद्यार्थ्यांनो, मी Sandip sasane sir. जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना किती पर्सेंटेज पडलेले आहेत ते तुम्ही तुमच्या नावासह जिल्ह्यासह मला सांगायचं आहे. विद्यार्थ्यांसोबतच त्यांच्या पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी मी आजचा हा लाईव्ह व्हिडिओ घेत आहे. ठीक आहे, तर जे विद्यार्थी पास झालेत त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांना जास्तीत जास्त त्यांना पाहिजे होते तितके मार्क्स पडले त्यांचंही खूप खूप अभिनंदन. ज्यांना त्यांच्या मनासारखे मार्क्स मिळाले नाहीत त्यांचंही अभिनंदन. आणि ते जे फक्त पास झालेत, नुसतं पास, 40, 45, 50% आसपास जे आहेत त्यांनीही नर्वस न होता त्यांनाही खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स मिळालेले आहेत, म्हणजे 90%पेक्षा जास्त, 95%पेक्षा जास्त, काहींना आउट ऑफ मिळाले असतील, त्यांनी जास्त हवेत राहण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, त्यांनी जमिनीवर यायचं आहे. त्यांनी परत असं म्हणतात की डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब असं म्हटलेले आहेत की जर तुम्हाला तुमचं यश सातत्याने मिळवायचं असेल तर तुम्हाला सातत्याने प्रयत्न करावा लागेल, नेहमी नेहमी प्रयत्न करावे लागतील. एखाद्या आजच जर तुम्हाला 10वीला तुम्हाला 90, 95, 96, 100% मिळाले आणि तुम्ही 12वीमध्ये 50%च्या आसपास जर आलो तर लोक म्हणतात की हे यश त्याला योगायोगाने मिळालेलं होतं, कसं तरी अंदाजपंचे त्याला यश मिळालेलं होतं. तुम्हाला यश जर कायम टिकवून ठेवायचं असेल तर तुम्हाला कायम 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 मेहनत करावी लागेल. ठीक आहे, थोडा आवाज येतोय वाटतं. नेहमी तुम्हाला मेहनत करावी लागेल, मेहनतीशिवाय पर्याय नाही आहे. जे विद्यार्थी सरासरीमध्ये आहेत, हां आणखीन एक, ज्या विद्यार्थ्यांना जास्त पर्सेंटेज पडलेले आहेत त्यांनी खरोखर मेहनतीनं अभ्यास केलेला आहे, त्यांनी त्यांचं यश टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. याच्यासाठी सांगतोय कारण असे काही विद्यार्थी आहेत माझ्या माहितीमध्ये की त्यांनी 12वी 10वी म्हणजे 10वीला खूप चांगली पर्सेंटेज पाडलेत, म्हणजे आउटस्टँडिंग पर्सेंटेज पाडलेत आणि त्याच्यानंतर 12वीमध्ये ते फेल झालेले आहेत किंवा त्यांचं करिअर चांगल्या पद्धतीने झालेलं नाही आहे. म्हणून तुम्हाला सातत्याने जाणीव ठेवून परत अभ्यास करावा लागणार आहे. जे सरासरीमध्ये किंवा जेमतेम ज्यांचं जेमतेम ज्यांना पर्सेंटेज पडलेले आहे त्यांनी देखील आपलं प्रोग्रेस करण्यासाठी आपल्याला आणखीन जास्त पुढच्या ज्या काही एंट्रन्स असतात, ज्या काही परीक्षा असतात, त्या परीक्षेमध्ये मार्क्स मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत, फेल झालेले आहेत, त्यांनी बिनधास्त राहायचं. हां, त्यांच्या मम्मी पप्पांनी तर मस्तपैकी त्यांना पेढे बिडे दिले पाहिजेत. ठीक आहे, एक घे पेढा, नापास झाला तर नापास होणे का सोपं आहे का? <laughs> अभ्यास म्हणजे आता त्यांना जाणीव झाली पाहिजे, अरे मग मी नापास झालो यावेळेस, पुढच्या वेळेस नक्की पास होईल. कारण नापास झालो तरी पप्पाने मला, मम्मीनं काहीच म्हटलं नाही, उलट माझ्या नावाचे पेढे वाटलेत. हा, मम्मीनं पप्पाने माझ्या नावाचे पेढे वाटलेत, काहीच बोललं नाही मला. ते त्याला जाणीव झाली पाहिजे. त्याला बोलून त्याला नर्वस करू नका, कारण काळ खूप बेकार आहे, मुलांना बोललेलं सहन होत नाही आहे. ठीक आहे. मग जे विद्यार्थी नापास झालेत त्यांनी परत नापास नका होऊ, याच्यानंतर पास व्हायचा प्रयत्न करा. नापास होऊनही आपल्या स्किलच्या, आपल्या कौशल्याच्या जोरावर ज्यांच्या जीवनाचे धडे आपल्याला आपल्या पाठामध्ये आहेत असेही लोक आहेत. उदाहरणार्थ तुम्ही पाहू शकता, सचिन तेंडुलकरांचं सर्वजण नाव सांगतो, अनेक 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 जण आहेत. परीक्षेमध्ये शालेय परीक्षेमध्ये जरी ते नापास झाले असतील तरी कौशल्यामध्ये, स्किलमध्ये मात्र ते पास झालेले आहेत. तशा पद्धतीनं तुम्ही तुमचं स्किल दाखवू शकता. हा झाला विषय. तुम्हा सर्वांना एक शुभेच्छा म्हणून मी काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आता मात्र तुम्हाला महत्त्वाचं सांगणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना 10वीवर डिप्लोमा कोर्सेस करायचे ते करू शकतात. 10वीवर बहुत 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 डिप्लोमा कोर्सेस आहेत, सर्वच क्षेत्रामध्ये आहेत. जसं IT क्षेत्रामध्ये आहेत, वाणिज्य क्षेत्रामध्ये आहेत, सायन्स क्षेत्रामध्ये आहेत, सर्वच सर्व क्षेत्रामध्ये डिप्लोमा कोर्सेस. जसं पॉलिटेक्निक नाही का, पॉलिटेक्निक अभियान, त्याच्यामध्ये तुम्ही जे डिप्लोमा जर बघितलं तर 10वीवर पॉलिटेक्निक आहेत. ज्यांना चांगले मार्क्स, चांगले टक्के पडलेले आहेत त्यांनी ते करू शकतात. ठीक आहे. आणि म्हणून डिप्लोमा कोर्सची जास्तीत जास्त माहिती घ्या. डिग्री कोर्सेस काही 10वीवर राहत नाहीत, मात्र डिप्लोमा कोर्सेस राहतात 10वीवर आणि त्याच्यावर जॉब पण असतात. म्हणजे तुम्हाला आता मी सांगितलं पॉलिटेक्निकच नाही तर अनेकही आहेत, डिझायनिंगचे असतील, हां, कॉमर्समधले भरपूर असे कोर्सेस आहेत, त्याच्यातून तुम्ही 1, 1.5, 2 वर्षाचा कोर्स करू शकता आणि तुमचं करिअर घडवू शकता. ठीक आहे. ज्यांना डिप्लोमा कोर्स करायचे, ज्यांना पुढे शिकायचं आहे, त्यांनी मात्र मग तुमचं 11वीला ॲडमिशन घ्या. ज्याला आर्ट्स घेऊ वाटलं त्यांनी आर्ट्स घ्या, ज्याला सायन्स घेऊ वाटलं सायन्स घ्या, ठीक आहे, ज्याला कॉमर्स घेऊ वाटलं कॉमर्स घ्या. सर्व क्षेत्रामध्ये सर्व संधी आहेत, पण मात्र सायन्समध्ये जास्त संधी आहेत. असं नाही पण की आर्ट्समध्ये काही संधी असं काही नाही आहे. तुम्ही जर तुमच्यामध्ये भरपूर पोटेन्शियल असेल, तुमच्यामध्ये भरपूर स्किल असेल तर आर्ट्स क्षेत्रामध्ये पण संधी आहे. जसं उदाहरणार्थ UPSCमध्ये किंवा IAS किंवा प्रशासकीय सेवेमध्ये मला जायचं आहे म्हणून टीना डाबीसारखे असे काही म्हणजे विद्यार्थी आहेत की त्यांनी आर्ट्स फॅकल्टी घेतली आणि त्यांनी त्यांचं एम अचीव केलेलं आहे. म्हणून तुम्ही देखील तुम्हाला जे अचीव करायचे ते आता तुम्ही ठरवू शकता. 10वी झाल्याच्या नंतर तुम्हाला जे व्हायचे, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, हां, IPS, IAS किंवा सायंटिस्ट, भरपूर वाटा खुल्या आहेत. ठीक आहे, एक वाट नाही, भरपूर वाट आहेत, पण त्या एवढ्या वाटेपैकी हे भरपूर वाट आहेत. सगळ्या वाटेने आपण काही जाऊ शकत नाही. आपण एकटा आहोत, आपण एकटेच आहेत. तुम्हाला सायन्सकडे जायचं, तुम्हाला डॉक्टर व्हायचे, तुम्हाला इंजिनियर व्हायचे, तुम्हाला सायंटिस्ट, असं नाही होऊ शकत. तुम्हाला सायन्स व्हायचं म्हणजे तुम्हाला डॉक्टर व्हायचं, तर तुम्ही डॉक्टरकीचे जे काही ग्रुप आहे, PCB group असेल, PCM group असेल इंजिनिअरिंगचा, ते ग्रुप तुम्ही चांगल्या पद्धतीनं हँडल करणं गरजेचं आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम इथून पुढे तुम्हाला द्यावं लागणार आहेत, याची जाणीव तुम्हाला ठेवायची आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची थोडी थोडी तयारी तुम्हाला करत राहायची आहे. मात्र लोड कसला घ्यायचा नाही, टेन्शन कसलं घ्यायचं नाही, टेन्शन कोणाला द्यायचं नाही. ही जिंदगी आहे, मस्त जगून घ्यायचं, अभ्यास करून घ्यायचा, फुल टू अभ्यास करायचा, अभ्यासामध्ये एंटरटेन करायचं, एन्जॉय करायचा. हा, नुसतं अभ्यासामध्ये रटाळपणा वाटला नाही पाहिजे. आपण ज्यावेळेस नोट्स काढता, तुम्ही अभ्यास आता 12वीला जरी, 11वीला जरी गेला, 12वीला जरी गेला, तुम्ही जर नोट्स काढल्या तर तुम्हाला काय येईल, तुम्हाला नवनिर्मितीचा आनंद येईल, तुम्हाला मजा वाटेल अभ्यास करायला. नाहीतर असं रटगाणं वाटणार नाही, तुम्हाला असं बोर होणार नाही. ठीक आहे, म्हणून जास्तीत जास्त अभ्यास करा. तुम्हाला परत एकदा खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या आणखीन काही कमेंट असतील तर मला तुम्ही 9834731442 या नंबरवर सांगूही शकता आणि या यूट्यूबमध्ये लाईव्हमध्ये किंवा तुम्ही लाईव्हमध्ये तुम्ही कमेंट तुमच्या देऊ शकता. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि मी Sandip sasane sir या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.